गोव्यातील म्हापसा शहरातील करासवाडा भागात उभ्या असलेल्या कंटेनरला मागून येणाऱ्या पर्यटकांच्या कारनं जोरदार धडक दिल्यानं कारमधील सर्व सात जण जखमी झाले. हे सात जण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील आहेत. यातील तिघांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर goa वैद्यकीय महाविद्यालय इस्पितळामध्ये उपचार सुरू आहेत. तीन नोव्हेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. अपघातानंतर कंटेनर चालकानं वाहन घेऊन पलायन केलं. म्हापसा police त्याचा शोध घेत आहेत. गणपत काशीद, सचिन फाळके, उदय भोसले, प्रमोद झांजणे, धर्मेंद्र फाळके, प्रमोद जाधव आणि शंकर आराटे हे M H zero five C M four nine one four या क्रमांकाच्या कारनं साताऱ्याहून goa फिरण्यासाठी आले होते. शंकर आराटे हा कार चालवत होता. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास करासवाड्यातील बांदेकर पेट्रोल पंपाजवळ ही कार पोहोचली असता तिथं रस्त्याकडेला पार्क केलेल्या कंटेनरचा कार चालकाला अंदाज आला नाही. तिथंच कारनं कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. यामध्ये कारच्या पुढील सीटवर अडकलेल्या दोन प्रवाशांची म्हापसा अग्निशमन दलाच्या जवानांनी सुटका केली. अपघातात सर्वच प्रवासी जखमी झाले होते. त्यांना प्रथम म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं. पण त्यापैकी गणपत, सचिन आणि उदय यांची प्रकृती गंभीर बनल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी goa वैद्यकीय महाविद्यालय इस्पितळामध्ये पाठवण्यात आलं. दरम्यान अपघातानंतर जखमींना मदत करण्याऐवजी कंटेनर चालकानं गाडी घेऊन पलायन केलं. सध्या त्या अज्ञात कंटेनर चालकाचा शोध सुरू आहे. अपघातानंतर police हवालदार नंदू कुडासकर यांनी संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.